नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला चपातीचे लाडू बनवून दाखवते. यालाच आपण बालपणीचा खाऊसुद्धा बोलू शकतो. पौष्टिक असे लाडू नक्की करून बघा. हे रात्रीचे शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत. अन्न वाया न घालता काहीतरी उपयोग झाला पाहिजे याचा. यापासून मी लाडू बनवून दाखवते. या ठिकाणी तुम्ही नरमसुद्धा चपात्या वापरू शकता. तुम्हाला तुमच्या मुलांना लाडू बनवून खाऊ घालायचे असतील तर काय करायचं, नरम चपात्या तव्यावर गरम करून घ्या, थोड्याशा कडक करा, थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवा. नरम चपात्या हे मिक्सरला फिरल्या जात नाही, त्याचा एकत्रित गोळा होतो फिरवताना. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी साखर, इथे गोडानुसार साखर वापरा. आता हे मिक्सरला फिरून घेते. पिठी साखर बनवून घ्यायची आहे. पिठी साखर मिक्सरला फिरून घेतलेली आहे. आता हे काढून घेते. आता त्याच भांड्यामध्ये हे चपातीचे तुकडे आता हे फिरून घेते मी. आता या ठिकाणी बघा, बारीक चपाती अशी मिक्सरला फिरून घ्या, जेवढं जमेल तेवढं बारीक करा अशा प्रकारे. ज्या भांड्यामध्ये आपण पिठी साखर काढली त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. फक्त जमेल तेवढं बारीक करा. आता छान एकजीव करून घेते. यामध्ये तुम्हाला विलायची पावडर, ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. हे छान झालेलं आहे एकजीव. आता यामध्ये टाकते 2 चमचे साजूक तूप. आता हे छान मिक्स करून घेते मी. आता परत एक वेळेस हाताने छान एकजीव करून घेते. थोडंसं तूप कमी वाटत असेल 1-2 चमचे परत वाढवा. हे बघा, असा गोळा तयार झाला पाहिजे. तर लाडू तयार करून घेते. तुम्हाला पाहिजे ते आकाराचे बनवून घ्या आणि थोडासा प्रेशर देऊन हे लाडू बांधून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे किती छान दिसते. आणि तुम्हाला जास्त कोरडं वगैरे काही वाटत असेल, तूप थोडंसं जास्त झालं तरी चालेल. साखर आणि हे तूप याच्यामुळे चपाती बघा सैलसर होते अशी. अशा प्रकारे आता हे पूर्ण लाडू तयार करून घेते मी. आता इथे पाहू शकता लाडू तयार करून घेतलेले आहे, लहान मोठ्या आकाराचे, किती छान दिसत आहे. आणि लहान मोठ्यांना हे लाडू नक्कीच आवडतील. पौष्टिक असे तुपाचे आणि साखरेचे लाडू चपातीपासून झालेले आहेत. आणि लाडू वळताना थोडंसं कोरडं वाटत असेल तुपाचा वापर करा त्यामध्ये 2-3 चमचे एक्स्ट्रा. अशा प्रकारे चला तर मग आजचे चपातीचे लाडू आवडले असतील लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.